सध्या पावसाळा सुरू आहे. सगळीकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस सुरू आहे. अनेक लोकांना पावसात भिजायला आवडतं, पावसाळ्यात फिरायला आवडतं. त्यामुळे त्यांना पावसाळा हवा हवासा वाटतो. पाऊस निसर्गरम्य व सुंदर वाटतो. पण प्रत्येकाला पाऊस हवा हवासा किंवा सुंदर वाटतोच असं नाही. काही लोकांसाठी हा पाऊस त्रासदायक सुद्धा असतो. त्यांची कामं होत नाही. एवढंच काय तर पावसामुळे दोन वेळचं जेवण करता येईल एवढी कमाईसुद्धा होत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, ज्यामुळे आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये मुसळधार वादळी वाऱ्याच्या पावसात एका काकांची सायकल रिक्षा उडताना दिसते. व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावरती काटे येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका ठिकाणी खूप जोरदार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसात रस्त्यावर दोन ऑटो रिक्षा आणि एक सायकल रिक्षा थांबलेली आहे. व्हिडिओत पुढे दिसतं की वादळी वाऱ्यामुळे सायकल रिक्षा उडते. तितक्यात त्या रिक्षाचालक काका येतात आणि वेळीच सायकल रिक्षा पकडतात, ज्यामुळे रिक्षा थोडक्यात वाचते. त्यानंतर काका ती सायकल रिक्षा पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, पण वादळी वारा एवढ्या जोराचा असतो की सायकल रिक्षा जागेवरूनही हालचाल करत नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. काही लोक पावसाचा आनंद लुटतात तर काही लोक त्यांच्या आयुष्याशी संघर्ष करत असतात. या व्हिडिओवर असं लिहिण्यात आलंय की प्रत्येकासाठी वातावरण सुंदर नसतं. करण विजय शर्मा 27 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, ऋतू प्रत्येकासाठी. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की गरिबी खूप रडवते भाऊ. तर आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे, गरिबी पावसाबरोबर लढत राहिली आणि श्रीमंती म्हणाले काय वातावरण आहे.